गुड मॉर्निंग सगळ्यांना. लहानपणी एक माझ्या आईने एक गोष्ट मला सांगितलेली की एक अलमारी असते आणि अलमारीमध्ये एक डब्बा ठेवलेला असतो जो सोनाराकडे असतो आणि त्या डब्यामध्ये आणखी एक छोटा डब्बा असतो आणि त्या छोट्या डब्यामध्ये आणखी एक लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवलेला एक हिरा असतो. तो हिरा म्हणजे मुलगी असते आणि मुलीला सांभाळून ठेवणं ही आईवडिलांची रिस्पॉन्सिबिलिटी असते आणि कुणाच्या वाईट नजरा तिच्याकडे जाऊ नये म्हणून मुलींना खूप सांभाळून ठेवावं लागतं. तसेच त्याचबरोबर माझे जे वडील आहेत ते लहानपणापासून मला इन्करेज करत आलेले की एक मुलीने धाडसी राहायला पाहिजे. कोणतीही सिच्युएशन आली की तिने मागे पुढे न पाहता त्या सिच्युएशनला कसे ती सामोरे जाते ते तिने शिकायला पाहिजे. बरोबरच त्यांचेही विचार थोडेसे म्हणजे 50-50 होते की केव्हा असे बोलायचे, केव्हा तसे बोलायचे. कालांतराने मी मोठी होत गेले आणि माझ्या लक्षात आले की आत्ताचे जे जनरेशन आहे आपलं, आत्ताच्या जनरेशनमध्ये आपण फक्त फिगर बनवायला खूप म्हणजे धावत चाललेलो मुली चाललेलो आहोत की मी कसं सुंदर दिसणार, फक्त जे फक्त आहे मी सुंदर दिसून समोरच्या लोकांना कसं इम्प्रेस करणार किंवा समोरच्यांना मी कसं छान वाटणार. खूप जास्त देखाव्याच्या जगामध्ये मुली आत्ता जगत आलेल्या आहेत आणि जिथे खरी सिच्युएशन येते तिथे खूप मुली कमी पडतात. तर मला एवढं वाटतं की आत्ताची जी जनरेशन आहे त्या जनरेशनला खरंच जागं होण्याची गरज आहे. तुम्ही जेवढं तुमच्या लुकवरती काम करा, तुम्ही हेल्थवरती जेवढं तुमचं काम केलं तेवढं तुमच्या कामी येणार आहेत. आणि मैत्रिणींनो, आयुष्य खूप छोटे आहे, खूप छोटे आहे. तुम्हाला पुढे चालून असं वाटायला नको की आपल्याला ही गोष्ट करायची होती आणि ती राहून गेली, की आपण जगाला दाखवता दाखवता आपल्या जे पसंत होती, आपल्याला जे करायच्या होत्या, आपल्या ज्या हॉबीज होत्या, आपण त्या कुठेतरी केलेल्या नाही आहेत आणि कुठेतरी आपण कमी पडलो आहोत आपल्या स्वप्न जगायला. तर या गोष्टींचा तुम्हाला पश्चाताप होण्यापेक्षा तुम्ही त्या गोष्टी आजच जगून घ्या. तुम्हाला आयुष्यामध्ये काय करायचे ते करून घ्या आणि हेल्दी राहा, फिट राहा, जेणेकरून तुमच्यासमोर एखादी अशी सिच्युएशन पण आली तर तुम्हाला तिथे तुमच्या भावाची, वडिलाची, नवऱ्याची गरज न पडता तुम्ही स्वतः त्या सिच्युएशनमधून बाहेर याल, एवढी तुमच्यामध्ये ताकद असायला हवी. आणि एक उदाहरण झाले तर मला एक 2-3 दिवसाच्या अगोदरचा एक किस्सा आठवतो आहे की असंच कामाच्या ठिकाणी मला 3-4 मुली भेटल्या असंच जाताना, जिथे आम्ही पंचिंग करत होतो. आणि सतत त्या मुली माझ्याकडे एकटक एकटक पाहत होत्या. सो मला विचित्र वाटलं नाही, पण मी विचारलं हसून की क्या हुआ? सो त्या माझ्या जवळ आल्या आणि जस्ट लाईक असं माझ्या हेअरला केलं आणि म्हणाल्या, "माया देख, हमें भी बहुत मन है ऐसे हेयर रखने के लिए, बट क्या करें, घर वाले, दुनिया वाले, अरे यार, अँड हमें उतना गट्स नहीं है." हे ऐकून मला आश्चर्य वाटलं नाही, पण मला हसायला आलेलं. आणि अशा खूप सगळ्या इच्छा असतात मुलींच्या मनामध्ये, ज्या त्या पूर्ण करू शकत नाहीत. का तर घरचे काय म्हणतील, नवरा काय म्हणेल, आई वडील काय म्हणतील, समाज काय म्हणेल. अरे, तुम्ही या सगळ्यांचा विचार करण्यापेक्षा तुम्ही स्वतः मला काय करायचे त्याचा विचार करा. कारण मैत्रिणींनो, जग आहे, जग बोलणारच आहेत, लोक बोलणारच आहेत, नाव ठेवणारच आहेत. एवढं फिट राहा, एवढं फिट राहा की जेणेकरून समोरच्या व्यक्ती तुम्हाला बोलताना किंवा काही गोष्टी करताना 10 वेळा नाही 100 वेळा विचार करावा. अशी तुम्ही स्वतःवरती काम करायला हवं. पटलं असेल तर शेअर नक्कीच करा.